तर आपण आज रेसिपी पाहणार आहोत गुलाबजामुन. त्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला सांगते. साखर 1 वाटी साखर, 1 वाटी खवा, थोडासा मैदा. तर चला आपण पहिल्यांदा खवा घेऊ. खवा घेतल्यानंतर त्याच्यात आपण मैदा त्याच्यात टाकू. मैदा हा थोडाच टाकायचा पहिल्यांदा, लागल तसा घेतला तरी चालतंय. आणि आपण चिमूटभर त्यात सोडा टाकू. असं छानसं एक जीव करा. असं छान मळून घ्या. असं मळून घेतल्यानंतर 10 मिनिटं ह्याला मुरू घालण्यासाठी आपण झाकून ठेवू. ती 10 मिनिटं मुरूस तर आपण चला पाकाची तयारी करू. 1 वाटी साखर घेतलेली आपण, त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यात तसंच 2 वाटी पाणी, त्याच्यात 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. बारीक गॅसवर ठेवायचं. पहिल्यांदा मोठा थोडा करायचा, नंतर बारीक करायचा. आता 10 मिनिटं झालेले आहेत. चला तर आपण गोळे करून घेऊ. छोटे छोटे तुमच्या ह्यानी करायचे, छोटे किंवा मोठे, जसे तुम्हाला आवडेल तसे. आधी असं प्रेस करायचं. प्रेस केल्यानंतर त्यातला मऊपणा येतो. असे छोटे छोटे बनवून घ्यायचे. पाक होस तर आपण असेच गोळे करून घेऊ. अशा पद्धतीने सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. तुम्ही पण अशाच पद्धतीने करून बघा. तयार केलेले गोळे तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू. ह्या साईडला आपला पाक तयार होत आहे. पाक तयार झाला का नाही बघू आपण. थोडीशी तार बनली की आपला पाक तयार होईल.
पाकामध्ये हे स्वादासाठी मी विलायची आणि साखर थोडीशी बारीक करून घेतलेली आहे, ते आपण पाकात टाकू. पाकात आधीच नाही टाकायची, कारण की त्याच्यामधला स्वाद निघून जातो. पाक पूर्ण तयार झाल्यानंतर विलायची पूड त्याच्यात घालायची, म्हणजे खूप छान स्वाद येतो आणि विलायचीचा स्वाद त्या गुलाबजामुनला राहतो. आपले गुलाबजामुन खायला खूप छान लागतात. मग आपला पाक झालेला आहे, चला तर आपण मग तळून घेऊ बारीक गॅसवर. सोडायचे, बारीक गॅसवरच तळून घ्यायचे. खवा असतो ना तो पूर्णपणे भाजला आणि गुलाबजामुनला जास्त हलवायचं नाही, तेल हलवलं तरी चालतं, फक्त छान भाजतात, करपत नाहीत. हे पहा, आपले गुलाबजामुन फुटलेली नाहीत, त्याला चिरही पडलेली नाही. तिने गुलाबजामुन बनवून बघा कसे झाले ते मला कमेंटद्वारे सांगा. आपण ह्याला काढून घेऊ. असला मस्त असा लाल कलर आलेला आहे. अजून एक घाणं काढू आपण. हे बघा, असे वर आले आले पाहिजेत, म्हणजे आपले गुलाबजामुन छानपैकी आतून भाजतात. इकडं पाक आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने पाक झाला पाहिजे. बारीक गॅसवरच भाजायचे ह्याला. हे तळून झालेले आहे, आपण ह्याला ताटात काढून घेऊ. असा मस्त खमंग असा वास सुटलेला आहे. आता हे तळून झालेले आहेत, आपण हे पाकामध्ये टाकू.
पद्धतीनं गुलाबजामुन झालेत. आपण याला 10-15 मिनटं झाकून ठेवू. 10-15 मिनिटांनंतर आपण बघू, वाटीत काढून बघू. बघा, तुम्हाला मी आता दाखवते कसा झालेला आहे. एकदम मऊ लुसलुसीत आणि छान. बघा, मस्त जाळीदार असे आलेले आहे. खूप छान झाले.
अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटद्वारे करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.